तर बघा, रेनकोट वगैरे घालून आम्ही फुल एक नंबर रेडी झालेलो आहे. बघा, हा इकडे जयेश पण हेल्मेट. त्याला पहिल्यांदा एवढ्या मोठ्या हायवेवरती आम्ही आलोय. बे बाबा, सायकलवाला याला एवढं 50 किलोमीटर आम्ही ट्रॅव्हलिंग करत आलेलो आहे, त्याचा वैताग नाही ते.
लेह लडाख दाखव, लेह लडाख दाखव, लेह लडाख दाखव भावा.
हे बघा, इथं लडाखमध्ये आलोय आम्ही. तर बघा मित्रांनो, मस्त आम्ही इथं पोहोचलेलो आहेत श्री Chatrapati Shivaji Maharaj Temple. हे बघा, समोरून असा व्ह्यू आहे. अरे वा, काय फील होतोय भाऊ इथं आतमध्ये. So hey guys, good morning, welcome back to Rohit Sale vlog YouTube channel. तर तुमचं असं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, धमाकेदार मस्त एक नंबर. आज आपल्याला सुट्टी होती, त्याच्यामुळे आपण जयेश आणि मी फिरायला जायचा प्लॅन केला होता. आणि आता टाईम बघ किती झालेला आहे, 8:15 झालेले आहेत आणि इथं बिल्डिंग खाली येऊन थांबलो आहे मी. तर खूप महिन्यांपासून जयेश बोलत होता, भिवंडीमध्ये नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन मंदिर मस्त बनवलेलं आहे, ते मस्त आपण बघायला वगैरे जाऊ. तर आज सुट्टी होती, बोललो चला. पाऊस तर सकाळपासून चालू होता, 8 वाजता निघायचं होतं, पण आता 8:15 झालेले आहेत. तर आता बघू जयेश येतोय. हे बघा आलाच, बघा नाव घेताच. पाऊस थांबला ना, हेल्मेट घेतलाय हा सोबत.
माझा रेकॉर्डच नाही केलंय. हा राहू दे ना, एक बार झाला.
चला तर आज जयेश आलाय, तर निघूया आता आपण इकडे.
रेकॉर्डच नाही केला.
तर हे बघा, आता आम्ही इथे येऊन थांबलो होतो, म्हणजे थांबलो म्हणजे इथंच आहे आम्ही, <laughs> गेलोच नाही पुढं, कारण की पाऊस परत चालू झालेला आहे.
गेलोच नाही पुढं.
तर त्याच्यामुळे आता आपण इकडनं रेनकोट वगैरे घालून निघू आणि आपल्याला कमस कम तरी 1.5-2 तास तर लागणारच आहे भिवंडीमध्ये जायला.
1.5 तास तर कसे पण आरामात.
तेच 1.5-2 तास तर लागणारच आहे, ट्रॅफिक वगैरे आता काय माहिती पुढं काय होईल काय नाही. तर मस्त एवढ्या चांगल्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. तर चला पटपट निघूया, रेनकोट वगैरे घालू. नाही बा, पाऊस परत थोडा थोडा चालू झालेला आहे आणि इकडं आपली गाडी.
थोडा थोडा नाही, आता मोठा मोठा पाऊस चालू झाला पाहिजे.
<laughs>
रेनकोट घालायलाच लागणार आहे, जीन्स भिजला तर.
तर चला व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू राहा. तर बघा, रेनकोट वगैरे घालून आम्ही फुल एक नंबर रेडी झालेलो आहे. बघा हा इकडे जयेश पण हेल्मेट वगैरे घालून. तर आता इकडनं आपण निघूया पुढं, माहीत नाही आता परत कधी कुठं व्हिडिओ वगैरे शूट करा, कारण की पाऊस तर खूप जोरात चालू आहे. जिथं पण भेटेल तिथं तुम्हाला परत रिटर्न भेटूया. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर हे बघा, आम्ही इथं कल्याणमध्ये पोहोचलेलो आहे मेट्रो मॉलजवळ. पाऊस तर एवढा का चालू नाही आहे, पण थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि मोबाईल पण पॅन्टमध्ये ठेवला ना आणि वरतून रेनकोट घातला, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काढायला जमत नाही. आणि बघा मेट्रोचं काम कसं एकदम जोरदार चालू आहे कल्याणमध्ये.
बरोबर काम कर ना पटापट.
खूप महिन्यानंतर बघतोय आपण इकडे. बघा इकडे समोर मेट्रो मॉल.
तर बघू अजून आता पाऊस थांबला तर आपण परत तुम्हाला भेटूया, नाही डायरेक्ट भेटू आपण भिवंडीला. तर हे बघा मित्रांनो, आम्ही इथं कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्यापर्यंत पोहोचलेलो आहेत आणि येताना खड्डे पण खूप होते, ट्रॅफिक पण खूप होती, त्याच्यामुळे आता टाइम बघा की 9:15 झालेले आहेत, म्हणजे 1 तास झाला. 8:15ला तुम्हाला दाखवलं होतं. आणि जर तबेले चायची इथं थांबलोय आम्ही, मस्त जरा चाय वगैरे पिऊ बोललो, जरा फ्रेश होऊ आणि जाऊ पुढे. इकडनं काय थोडंच आता बाकी आहे, म्हणजे आता इथं दुर्गाडी किल्ला हा इकडनं बायपास पास केला की डायरेक्ट भिवंडी बायपासला आम्ही पोहोचून जाऊ. तर बघूया आता तुम्हाला भेटू, चाय घेऊ आता पहिले. तर हे मस्त तबेला चाय हो, इकडनं चाय घेतली एक नंबर, चायची टेस्ट पण खूप चांगली आहे. चाय वगैरे पिऊ, मस्त फ्रेश होऊन जाऊ. एक तर बोललो आज सोमवारी काय एवढी गर्दी वगैरे नसेल, मंदिरात तर गर्दी नसते ना ते माहिती आहे, पण रस्त्यावरती एवढी गर्दी भेटेल ते माहित नव्हतं. हे बघा ना, लांब लांबपर्यंत ट्रॅफिकच आहे, लांब लांबपर्यंत. या ट्रॅफिकमुळेच आमचा अर्धा टाइम गेला इथं. आणि इकडे पाणी बघा किती साचलंय.
सोबत पोहोचला आहे.
हे बघ, येताना तेवढे बेकार बेकार खड्डे होते ना रस्त्यांनी. तर हे बघा, आम्ही इथं भिवंडी बायपासला पोहोचलेलो आहेत. इकडनं आम्ही गावाला वगैरे जायचं, त्यामुळे इकडनं बस वगैरे पकडतो नाही का, लक्झरी येऊन थांबतात इथं. आता इकडनं अजून किती 20 किलोमीटर बाकी आहे इकडनं.
अरे एवढं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे टेम्पल मस्त एक नंबर तुम्ही बघताय ना, ते आपण मस्त चाललोय बघायला. आणि आता जाऊन कुठं रस्ता जरा मोकळा भेटलाय नाशिक एक्सप्रेस हायवेवरती. त्याला पहिल्यांदा एवढ्या मोठ्या हायवेवरती आम्ही आलोय. बे बाबा, सायकलवाला ब हा ना,
1, 2, 3, 4.
चार चार पदरी रस्ता डायरेक्ट चार. याला एवढं 50 किलोमीटर आम्ही ट्रॅव्हलिंग करत आलेलो आहे, त्याचा वैताग नाही ते.
लेह लडाख दाखव, लेह लडाख दाखव, लेह लडाख दाखव बाबा.
हे बघा, इथं लडाख मध्ये आलोय आम्ही.
हे तर काहीच नाही, मागचे ते गेलेच ना बघायला पाहिजे.
मागचे एवढे बेकार बेकार खड्डे होते ते बघा, पुढे आलंय बघा, अर्धी गाडी आतमध्ये झाली, एवढा मोठा खड्डा आहे.
अरे अरे पुढं आला, पुढं आला.
हे बघा,
बेकार आहे, लय बेकार आहे भाई, फुल कचरी.
हात डायरेक्ट हात कापायला लागलेत माझे.
जेवढ्या या जयेशला गाडी चालवून मला मागं बसून कंटाळा नाही आला ना, तेवढ्या खड्ड्यांचा मला कंटाळा आलाय. एवढं वैताग आणलाय खड्ड्यांनी, फार कंबर दुखा लागली.
हे बघ, हे बघ, हे बघ, पुढं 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 दाखव. हे बघ, हे बघ, हे बघ, कसं आहे लेह लडाख आमचा.
हे बघा, मिनी लेह लडाखला आलोय.
आमच्या महाराष्ट्रातला लेह लडाख आहे.
<laughs> मॅप पण काय माहिती कुठून आतमधून आतमधून घेऊन चाललाय.
100 किलोमीटर.
<laughs>
बघू शकता मित्रांनो, लेह लडाखचा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला माझ्या जवळच भेटल. पाहू शकता. यो बघा, यो बघा कुठं
बघा ह्यो गाडी वाला, आम्ही जायचा कुठून?
डेंजर काम आहे, डेंजर काम आहे. बाबा, आता पायावर घेऊन गेली असती.
पाऊस पण चालू झालाय आता.
काम आहे बाबा.
तर हे बघा मित्रांनो, खूप अशा सुंदर रस्त्यावर आम्ही पोहोचलेलो आहे.
आई शपथ, काय सांगू मी, किती आनंद झाला मला.
माग एवढे 3-4 किलोमीटर पासून नुसते खड्डे खड्डे खड्डे.
थांब रे, थांब थांब बाबा, थांब जरा दोन.
आणि आता रस्ता बघा किती एकदम.
हा, तू बोलून घे, तू बोलून घे जरा.
थांबा जरा, उतरू द्या आता, जरा जरा मोकळं आता उतरून पाय गे लांब करू नाही का. कसं वाटलं?
आई शपथ, कसा वाटला विचारू नको भाई, तू कसा वाटला. माझ्या हाडा हाडा दुकान लागल्यात खालची. रस्ता होता.
आता एक नंबर रस्ता आलेला आहे. आणि एवढं मागू बघा, पूर्ण पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण खड्डे, नुसतं विहिरीच विहिरी होत्या, नुसतं विहिरी खड्डे.
अरे तिकडं अख्खी मांड्या बिंड्या अख्ख्या गेल्या माझ्या.
<laughs> बेकार वाट लागली, बेकार.
प्लस म्हणजे खड्डे नाहीत ते, असे डायरेक्ट गाडी अर्धी अर्धी चालले.
डायरेक्ट मोठे मोठे खड्डे, डायरेक्ट अर्धा चाक आतमध्ये जाईल.
पण विचार करा सारखी गोष्ट आहे, डंपरचा अर्धा टायर जातोय, म्हणजे आमची तर स्कूटी आहे, विषय डेंजर एकदम.
तर चला इथपर्यंत पोहोचलोय, अजून इथून काय थोडंच बाकी आहे, तर तुम्हाला भेटू परत थोडं पुढे. किती मस्त हिरवगार ठिकाणी आलेलो आहे बघा आम्ही. बाबा थांब, एखादी मारल,
नाही मारत, मारत काय नको बोलू.
भरोसा नाही यांचा. अरे हो हो हो,
फक्त मागची नाही पळाली पाहिजे.
वाट लागे. काही अजून आहेत का पुढं? ती गाडीला घाबरून पळते वाटतं.
अरे गाडीला
हे बघ पायाला काय झालं हिच्या. थांब थांब, ब्राईटनेस टाक, मला अशी भीती वाटते ना यांची.
नाही नाही नाही.
चलो. तरी बघा मस्त अशा रस्त्यापर्यंत आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आणि आधीच खड्ड्यांनी तर पूर्ण वाट लावली आहे.
अरे भाई,
आणि इकडे डंपर काही पिछे सोडत नाही आमचा. तरी बघा मित्रांनो, आपण फायनली त्या मंदिराच्या नियर बाय पोहोचलेलो आहेत. आणि बघा इकडे समोर मंदिर तुम्हाला दिसतंय, ते तिकडे समोर बघा. खूप वैताग आला या खड्ड्यांमुळे पण.
आता कॉन्क्रीटचा रोड चालू.
आता जरा चांगला रस्ता आहे इथं. आता एवढ्या वेळ तुम्ही बघितलं ते तिकडे समोर मंदिर मस्त. आता जाऊ मंदिरामध्ये येऊन बघू कसं मंदिर काय नाही, तुम्हाला पण सगळे आम्ही आयडिया देऊ.
कुठं लावायची गाडी?
पार्किंग पार्किंग बंद आहे का काय आहे? खरंच का?
कुठं लावू गाडी?
तर बघा मित्रांनो, मस्त आम्ही इथं पोहोचलेलो आहेत श्री Chatrapati Shivaji Maharaj Temple. हे बघा समोरून असा व्ह्यू आहे. तर हे बघा मित्रांनो, समोरून एवढा भारी म्हणजे दिसतंय ना हा मंदिर बनवलं आहे. हे Maradepada, भिवंडीमध्ये Maradepada या गावामध्ये हे मंदिर आहे. आणि हे बघा समोर किती मस्त बनवलं, एक नंबर. तर चला इकडनं आपण आता आतमध्ये जाऊ. खूप मेहनत लागली भावांना आपल्या इकडे यायला, गाडीवर सुद्धा, आणि खूप वेळ पण लागला. आणि टाईम बघा किती झाला आहे, 10:30. आपण 8:15 8:30ला घरातून निघलो होतो. तर आता तिथं बाहेर चप्पल वगैरे काढू, आतमध्ये जाऊन आम्हाला पण माहीत नाही कसं आहे कसं नाही.
चप्पल कुठं काढायची? इथंच टाकशील साईडला.
तर आम्हाला सुद्धा माहीत नाही आतमध्ये कसं आहे कसं नाही. फक्त आम्ही पण व्हिडिओमध्ये वगैरे फक्त बघितलं होतं. तर आता जाऊया आतमध्ये, तुम्ही पण बघा आणि आम्ही पण बघूया. हे बघा बाहेर किती मस्त मावळे वगैरे आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण मस्त जाऊया आतमध्ये. आणि बघा किती मोठा दरवाजा इथं बनवलेला आहे, एक नंबर. चला, अरे वा, काय फील होते भाऊ इथं आतमध्ये. तर बघा आता आम्ही इथं रेनकोट वगैरे काढून ठेवलेले आहेत, कारण की बोललो फर्स्ट टाइम आपण कोणत्या तरी ब्लॉगमध्ये चांगले कपडे घालून आलेलो आहेत. नाही त्याच्या आधी फक्त आपण ट्रॅक पॅन्ट टी शर्टवरच जातो कुठं पण. ते तिकडे एका बाकड्यावरती काढलेले आहेत आणि केसांचा अवतार तर खराब झालेलाच असणार. आणि इकडं सगळे हे फोटो फ्रेम वगैरे लावलेत ना, सगळे त्यांच्या जीवनाच्या आधारावरती, म्हणजे सगळं त्यांचं दाखवलेलं आहे इथं. आणि आपल्या भिवंडीमध्ये एवढं मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर टेम्पल बनवलेलं आहे. खूप छान वाटते भावांना इकडे येऊन. तुम्ही पण आलात ना, तुम्हाला पण खूप छान वाटेल. पहिले आपण हे जे सगळे फोटो फ्रेम वगैरे लावलेले आहेत ते बघून घेऊ, नंतर आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे करू. हो मित्रांनो, खूप मस्त अशी पेंटिंग वगैरे पण केलेली आहे आणि खाली सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे फोटोच्या रिगार्डिंग. तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. हे बघा, खूप अशी सुंदर म्हणजे सुंदर कलर वगैरे बघा ना तुम्ही किती मस्त दिलेले आहेत. हे बघा, तुम्हाला पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत दाखवणार, म्हणजे किती सारे फोटो फ्रेम वगैरे लावलेले आहेत, किती सारे नाही. बघा, आपण पण थोडं वाचूया, तुम्ही पण तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करून वाचून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, इकडं त्यांना शिवसंस्कार. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा. बघा तोरणा किल्ल्याचा. हे बघा अफजल खानाची वध.
अरे भाई साहब,
हई शपथ, हे बघा इथं त्या काळाचे सगळे त्यांचे अवजार इथं ठेवलेले आहेत अजूनपर्यंत.
अरे जसं इथे घुसलो ना,
हां
डायरेक्ट काटा मारायला सुरुवात झाली बघून.
तेच तर बघ ना ते कसे आहेत अजूनपर्यंत ठेवलेत म्हणल्यावर काय. हे बघा तलवारी बघ किती मोठ्या मोठ्या आहेत.
अरे तलवार भाई यांचे एक एक फोटो काढतात लोक.
स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुलना सोन्याने वजन करत होते. खूप मस्त मस्त इथं म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जे पण काही घडलं होतं ते सगळं इथं दाखवलेलं आहे. स्टार्ट टू म्हणजे त्यांचा जन्म झाल्यापासून तर आता इथपर्यंत आलो. आता बघू एंड कुठपर्यंत होतोय, तर बघूया. मगाशी तर आपण कमी शस्त्र तिथं बघितलेले, इथं तर त्याच्यापेक्षा खतरनाक खतरनाक आहे. हे बघा भाऊ, मोठ्या मोठ्या तलवारी हो. किती ग्रॅमची तलवार आहे ही? 800 ते 1000 ग्रॅम. हे बघा, हे बघा, हे धनुष्यबाण. हे बघा, इथं तर काच ओपनच आहे, पण कसं हात वगैरे आपण नाही लावू शकत त्यांना. हे बघा तलवारी बघा ना तुम्ही फक्त. हे बघा किती ग्रॅमची आहे. मराठा धोप तलवार 700 ते 1200 ग्रॅम. हे बघा ही ढाल.
हे बघा तेव्हाची चिलखत 3 ते 5 किलोची ही कशी घालत असतील ना तेव्हा. हे बघा परशु कुऱ्हाड, 1 किलोची कुऱ्हाड आहे ती. हे बघा तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सगळं बघून घ्या. कशी कशी भाई एवढे बेकार बेकार म्हणजे बघा ना किती मोठे मोठे वजनवाले तलवार आहेत ते पूर्ण. तेच तर कसं दिसतोय पूर्ण वरती पण बघ कसं काय तो अजून पण शाईन बघ ना कसा मारतो एवढा जुना असून पण.
त्याची टोक बघ कशी आहे.
खरंच तुम्ही एकदा येऊन बघा इथं, तेव्हा तुम्हाला कळेल. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी जेव्हा येऊन बघणार ना तेव्हा तुम्हाला कळेल इकडं किती मस्त एकदम सुंदरता पण आहे.
खरंच खूप
सगळं त्यांच्या जीवनावरती सगळं दाखवलेलं आहे. तसं तर आपल्याला सगळं माहितीच आहे, पण आपण जेव्हा परत बघणार तेव्हा आपल्याला परत ते हे होणार. आणि मंदिराचा व्ह्यू बघा कसं दिसतोय इकडनं. दोघांना जरा डिस्टन्स मेंटेन करून ठेवावं लागतं, कारण की सारखं सारखं तेच बोललं ना दोघांच्या व्हिडिओमध्ये दोघांचे पण आवाज येतील. हे बघा हिरकणी माता.
ते जे आपण तुझ्या व्हिडिओमध्ये ते मागच्या वाले दाखवलेत ना, ते अवजारा म्हणजे शस्त्र जे दाखवलेत ना, त्याच्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शस्त्र यांच्या हातामध्ये बघ सर्व.
हां हां, त्याच्यातले अर्धे याच्यामध्ये हा पण आहे त्या बघा हातामध्ये
म्हणजे पूर्ण ढाल झाले, तलवार झाले, भाला वगैरे.
सगळे बघा तुम्ही. हे बघा कोंडाजी फर्जंद पन्हाळगड मोहीम.
म्हणजे तिथली वाली फ्रेम मध्ये आणि इथल्या वाल्या फ्रेम मध्ये म्हणजे दोन्ही शस्त्र त्यांचे दाखवलेले आहेत पूर्ण.
हो इकडे पण त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहेत. म्हणजे हेच असे तेव्हापासूनचे म्हणजे एकदम नीट जपून ठेवलेले आहेत. आणि हे बघा इकडं, आणि कोणी या काचेला वगैरे पण टच करू नका, कारण की एवढ्या मेहनतीने बनवलेलं आहे. उगाच आपण हात वगैरे लागणार पडणार वगैरे. ते तिकडे शस्त्र पण ठेवलेले होते, एक काच उघडी होती पण आपण त्या काचेला सुद्धा हात नाही लावलाय. हे बघा. आणि इकडे बघा एक छोटंसं शॉप पण आहे, तर तुम्हाला काय घ्यायचं वगैरे असेल तर. तर आता आपण मस्त पेंटिंग वगैरे लावलेलं आहे पूर्ण त्यांच्या जीवनावरती, ते आपण बघितलं आहे. आणि आता जाऊ मंदिराच्या आतमध्ये, असं दर्शन वगैरे घेऊ. बाहेरून ते एक नंबर वाटते पूर्ण असं गोल्ड गोल्ड. हे बघा. तर का आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
तर हे बघा मित्रांनो, अशी सुंदर अशी एकदम छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा आतमध्ये आणि बाजूला ते फुलांनी वगैरे सजवत आहेत. आणि बाहेरचं बघा तुम्ही, वरती पण किती मस्त बनवलेलं आहे, खूप मस्त वाटतं. पण हे एवढं सुंदर मंदिर बनवलं ना, खूपच सुंदर. बोलायलाच काही शब्द राहिले नाही, एवढं सुंदर मंदिर आहे. पण मस्त वाटतं, एक नंबर. शांतता पण आहे पूर्ण आणि खूप स्वच्छ पण ठेवलेलं आहे. आणि हे बघा ना तुम्ही, किती मस्त वाटतंय. आणि फक्त आम्हीच इथं, बाकी दुसरं कोणच नाही आहे. त्याच्यामुळं जरा चांगले व्हिडिओज वगैरे आपल्याला काढायला भेटत आहेत. माझं तर म्हणणं आहे ना, तुम्ही एकदा पर्सनली येऊन बघा इथे, मग तुम्हाला कळेल. खूप वेगळंच वाटते नाही का इथं आले तर. एक नंबर मस्त बनवले. वरती बघा ना पूर्ण गोल्ड वगैरे. तर चला इकडनं आपण वरती जाऊ, अजून जरा चांगला व्ह्यू घेण्यासाठी वरतून मस्त बघूया कसं वाटतं कसं नाही. बाबा पूर्ण नाही का किल्ल्यासारखं लुक दिलेलं आहे, पूर्ण फोर्ट, पूर्ण फोर्ट वाटतोय बघा ना. हे बघा.
फर्स्ट टाइम आज तक नहीं देखा। और ये बुरुज पे आ चुके हैं हम लोग, पाय घसरून आले।
हां, ही बाजूला पूर्ण हिरवंगार वाटते आणि मधोमध मंदिर.
लिटरली भाई मैं शॉक में नहीं बता सकता वीडियो में इतना खूबसूरत मंदिर है, आने के लिए ट्राई करना।
हे बघा, खूप मस्त वाटतंय. जयेश 2-3 महिन्यापासून बोलत होता जाऊ जाऊ, पण फायनली आलो. आणि आपल्या बाकीच्या मित्रांना आपण मिस करतो, ते पण आले असते ना, खूप मजा आली असते आणि त्यांना पण खूप आनंद झाला असता. एवढं मस्त वाटतं ना समोर समोर बघून, इकडनं जायची इच्छा होत नाही. नुसते आम्ही फोटोज व्हिडिओज काढतोय, मस्त बघतोय, किती मस्त व्ह्यू वगैरे दिसतोय.
सेल्फी वगैरे काढू, सेल्फी वगैरे काढू।
आणि एवढं भारी मस्त मंदिर झालेलं आहे आपल्या जवळच. तसं तर महाराजांचे किल्ले वगैरे तर खूप सारे आहेत, पण हे मंदिर बघा किती सुंदर बनवलेलं आहे.
ये इकडे ना इकडे।
तर चला आता पूर्ण बॅक साईडने पण आपण बघूया कसं वाटतंय कसं नाही. म्हणजे मंदिर तर चांगलंच वाटणार आहे, पण बॅक साईडने आपण व्ह्यू बघूया किती मस्त येतोय.
ओके तो दोस्तों अभी ऊपर से जो है देख सकते हो कितना खूबसूरत है।
हे बघा, तर आता आपल्या इकडनं निघायचा वेळ झालेला आहे.
मला काय वाटत हेल्मेट घेतला असेल.
हँडलमुळे वाचलं असेल. आणि तेव्हा तिकडं खाली गाडी पार्क केली आहे आणि गाडीवरती हेल्मेट तसंच राहिलं आहे. बघा, फायनली आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहेत. जायची तर काही इच्छा होत नाही, पण आता आपल्याला खूप लांब पण जायचं आहे.
हे खाली बघ त्या. खाली बघ ना. अरे बाबा, खाली बघ, हे इथं इथं रेनकोट तुझा सावकाश.
अरे हो, तर चला मित्रांनो, आपण इकडनं निघतोय आणि खूप जोरात पण पाऊस चालू झालेला आहे. फायनली एवढ्या सुंदर अशा प्लेसला आपण बाय बाय करतोय आणि पाऊस पण खूप चालू झालेला आहे. तर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि काय
आणि नक्की परिवारासोबत एकदा इथं या, खूप सुंदर अशी लोकेशन आहे.
आणि व्हिडिओमध्ये काय चुकी वगैरे झाली असेल तर माफ करा. चला.
खतरनाक व्ह्यू रे,
हा बाई, नदी बघा खाली.
खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक.
हे बघा. तर मित्रांनो बघा, आपण मस्त तुम्हाला तर दाखवलं, आपण भिवंडीमध्ये आलो होतो एवढं मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यासाठी. तर तुम्हाला खरंच इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला मंदिर कसं वाटलं, कसं नाही. आणि तुम्ही पर्सनली एकदा स्वतः भेट देऊन बघा तुमच्या फॅमिलीसोबत. चला, बाय बाय.